हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत चॉकलेट मूस केक. पण त्याच्यासाठी आपण चॉकलेट नाही वापरणार आहोत, तर ते चॉकलेट गनाश आपण आपण घरी बनवणार आहोत. तर ते कसं बनवायचं, चला तर मग आपण बनवूया घरच्या घरी चॉकलेट गनाश. तर त्याच्यासाठी आधी आपण एक बाऊल घेऊया आणि या बाऊलमध्ये आपण अर्धा लिटर दूध टाकून घेऊया, अर्धा लिटर. आता याच्यामध्ये आपण सर्वात आधी दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकूया, दोन चम्मच. बघू शकताय आपण, फ्लॅट आहे, दोन चम्मच, पोहे खायच्या चम्मचने दोन चम्मच. आणि हे आहे cocoa powder, chocolate cocoa powder. तर आपण हे आता चार चम्मच टाकणार आहोत, एक, दोन, तीन आणि हे चार चम्मच कोको पावडर टाकणार आहोत. याच्याचमध्ये आपण आगार आगार टाकणार आहोत, आगार पावडर, ज्याच्यापासून जेली बनते ते पावडर आहे. हे आपण टाकणार आहोत एक चम्मच भरून, पोहे खायच्या चम्मचने एक चम्मच. आणि त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत याच्यामध्ये एक चम्मच कॉफी पावडर, ही आहे ब्रूची आहे, तर आपण हे हेही पोहे खायच्या चम्मचने एक चम्मच टाकणार आहोत. आता आपले सगळे इंग्रेडियंट्स टाकून झालेले आहेत. याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकूया साखर. आता साखर पण या चम्मचने तुम्ही चार चम्मच टाकू शकतात किंवा तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही गोड जास्त टाकू शकता किंवा तुम्हाला कमी आवडत असेल तर तुम्ही कमी. मी याच्यामध्ये सहा चम्मच टाकते, चार नाही टाकत, सहा टाकते. आणि याच्यानंतर आपण याच्यामध्ये हे आहे चॉकलेट इसेन्स आहे हा, तर आपण हा टाकून घेऊया डार्क तीन चार ड्रॉप. आणि हे व्हेनिला इसेन्स आहे, तर हे ना माझ्याकडलं संपलेलं आहे, याच्यामध्ये जेवढं आहे तेवढं आपण टाकून घेऊया. आणि आता आपण याला विस्करनी छान असं मिक्स करून घेऊया, मिक्स करून घेऊया छान. आणि मिक्स केल्यानंतर आपण याला मग आपण गॅसवर ठेवूया. आता आपण गॅसवर बाउल ठेवलेला आहे आणि याला छान आपण शिजवून घेऊया.
हे मी मसाला चषकाचं पॅकेट घेतलेलं आहे. याचे मसाला चषकाचे आम्ही सगळे बिस्किट खाऊन टाकलेले आहेत. आता या मोल्डमध्ये आपण सेट करणार आहोत. तर सर्वात आधी आपण याला थोडंसं तूप लावून घेणार आहोत सगळ्या साईडला. आपलं हे छान दोन मिनटामध्ये कुक झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं तूप टाकून घेऊया. मी बटर नाही टाकत आहे, तूप टाकत आहे घरचं. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता, कमी जास्त. मी दोन चम्मच टाकत आहे, तुम्ही एक चम्मच टाकलं तरी पण होईल. याला छान अशी शाईन येईल आपण तूप टाकल्यानंतर. आणि आता आपण याला गार करून घेऊया आणि मग ज्या मोल्डमध्ये आपल्याला सेट करायचं आहे त्याच्यामध्ये आपण याला सेट करूया. चला तर मग गार करून घेऊया. आपलं सारण हे आता गार झालेलं आहे, चॉकलेट गनाश. तर आता आपण याला टाकून घेऊया मोल्डमध्ये. याला टॅप करून घेऊया आणि याच्यावरती हे सिल्वर बॉल्स टाकूया आणि याला फ्रीजमध्ये आपण दोन तासासाठी आपण सेट करूया. दोन तासासाठी.
काढतो.
लागते त्यांना.
हम्म.